लपवून तुझा.
पैसे नाही तोडून खाणार आहे का?
हा? का काय लहान चोरून आणतो.
हा.
नाही तर आम्ही.
हम्म.
काय खायचं आहे नेमकं तुला?
ती तुळजापूरमधला मस्का पाव.
हम्म.
ती इतका पाव.
हा, उद्या उद्या नाही, आता 2-4 दिवस नाही मिळत.
का?
ती माणसं आजारी पडले तिथली.
कुठली?
तुळजापूरच्या त्या बेकरी.
मम्मी, बघ की.
अगो बाया, जादू छान आहे बा तुमची जादू. बाबा आणत नाही तर का नाही खायला?
हा, आपली जादू.
होय. होय बा, हा होय.
आपली जादू.
हा.
जादू.
खायला काय बनवू दे तुला?
काय नाही.
फ्लावर बनवू दे.
बनवलं नाही ना, काय बनवलं नाही.
मग सकाळी काय भेंडी केली नाही का?
पाक तिथं पाय दुखीस तर.
इतकी भेंडी सकाळी केली आणि कशा आपली लाईटिंग लाईटिंग माझी. हो का, हो का, हो का, हो का, हो का, हो का? ते आपली लाईटिंग, लाईटिंग, लाईटिंग. थांबा थांबा.
नाही, करंट लागत असतं.
होय.
बघा बघा की.
करंट लागत असतं मग.
असली जादू, असली जादू माझ्याकडे असली.
मोठा माणूस आता आता.
अरे बाबा, आमचं गड जिंकून कुठला गड जिंकायला गेला?
बाबा, ऋषीला सांगा किंवा मी उगा अभ्यास करायला तर ती उगा त्याच्या गळ्यात येऊन पडाले आणि पुन्हा अभ्यास इकडे आणि आम्ही तिकडं.
काय?
ए, ते अभ्यास करायला आणि तसं का गळ्यात येऊन पडायला त्याच्या?
असली डोंगरावर.
हा.
आ?
का तसं का करलंस?
अहो, मी डोंगरावर चाललोय.
डोंगर आहे काय ते?
आ, ही मोठा.
कुठला? ते अभ्यास करायला नाटकं करू नको.
ऐ. आ.
आणि पडल्यावर?
डोंगरावर खाली उतरून आता बघा, आम्ही करतो तो. आई, कशी आहे असली जादू? आ, थांबो बाबा, कशी आहे? याचं पटपट.
ए, यशवंत, दप्तर कसं आहे रे इथं?
मामा म्हणायचं.
यशवंत म्हणायला तुला मग.